माणूस जर आज अचानक उठत असेल आणि तो सांगत असेल की शंभर वर्षापूर्वी माझ्याकडे कुणबी सर्टिफिकेट सापडलं आणि आता मला कुणबी करा, तर अजिबात चालणार नाही. हे आयोग ज्या वेळेस सर्वेक्षण करण्यासाठी आले होते त्यावेळेस तू आणि तुझ्या भावबंधांना या अकरा कसोट्या लावल्या. या अकरा कसोट्यामध्ये तू आणि तुझे भाऊबंद नापास झाले आणि त्याच्यामुळे तुम्ही पुढारलेले ठरले. आता कुणबी सर्टिफिकेट दाखवून काही उपयोग नाही. सुप्रीम कोर्टामध्ये एक मिनिट सुद्धा हा जी आर टिकणार नाही, हे मी सांगतो. कारण हा मुद्दा सुप्रीम कोर्टाच्या समोर आहे. कोणता मुद्दा? की या सगळ्या कसोट्या ज्या लावल्या गेल्या मागास ठरवण्यासाठी किंवा पुढारलेले ठरवण्यासाठी, याच्यामध्ये एकही कसोटी जातीची नाही. हा मुद्दा लक्षात घ्या. दुसरा मुद्दा मी तुम्हाला हे सांगतो की या याच्यामध्ये जरांगे पाटील नेहमी एक मुद्दा मांडत होता उपोषणाच्या ठिकाणी पत्रकारांच्या समोर. तो काय म्हणायचा की मराठा आरक्षणाला विरोध करणारे लोक मुठभर आहेत, मुठभर नेते आहेत असे शब्द, पण सगळा समस्त ओबीसी समाज यांना आम्ही बांधव समजतो. मराठा ओबीसी हे बांधव आहेत. ओबीसी आमच्या मराठा आरक्षणाला विरोध करत नाही, फक्त मुठभर नेते विरोध करतात. हे जेव्हा टीव्ही चॅनलवर त्यांचा एक मराठा जेव्हा बोलला तेव्हा मी काय त्याला सांगितलं की ठीक आहे, आम्ही पण मानतो मराठा समाजाला भाऊ, तुम्ही पण आम्हाला मानतात भाऊ, मग ओरबडण्याचं काम केवळ एकच जात कसं काय करते सत्तर वर्षापासून? तुम्ही कारखाने लुटले, तुम्ही कारखाने आमच्या नावावर करा, तुमचे पतपेढे आमच्या नावावर करा, मग आमच्या आरक्षणामध्ये हिस्सा मागा. आमच्या आरक्षणामध्ये हिस्सा मागतात आणि तुमच्या बँका पतपेढ्यांमध्ये आम्हाला हिस्सा देत नाही. एखादा निवडून आला तर त्याला किती त्रास होतो हे आम्हाला पण माहिती आहे. हे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, खोटे नाटे गोष्टी, या का आपण खपवून घेतो आणि ते का खपवतात? कारण ते सत्तेमध्ये आहे. जरी संख्येने ते आठ दहा टक्के असले तरी. याच्यामध्ये मी एकच महत्वाचा मुद्दा जाता जाता मांडतो की आपण अनेक वर्षापासून ओबीसी आंदोलन करतो, मेळावे, मोर्चे, धरणे आंदोलन सगळे काही करतोय, पण सत्ताधाऱ्यांवर त्याचा काही इतका परिणाम होत नाही. मराठ्यांनी मागितलं की लगेच आरक्षण मिळतं, भले ते सुप्रीम कोर्टात गेले तरी चालेल, पण त्यांनी मागितलं आम्ही त्यांना देणार. त्यांनी जी आर काढायला सांगितलं लगेच आम्ही जी आर काढणार. सगळ्यात जास्त गंभीर गोष्ट सांगतो, परवा घडलेली. एका ऑफिसरने, त्याचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही, एका ऑफिसरने, मंत्रालयाच्या ऑफिसरने मला जी गोष्ट सांगितली ती फार भयानक आहे.
चार दिवसापूर्वी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली जी आर काढण्यासाठी, कुणबी जी आर काढण्यासाठी कुणबी जी आर काढण्यासाठी मंत्रिमंडळाची जी बैठक झाली, मंत्रिमंडळाची बैठक सुरू होण्याच्या आधी त्या बैठकीतून सगळ्या सचिवांना आणि कर्मचाऱ्यांना आधी बाहेर काढले. लक्षात घ्या, आधी बाहेर काढले, आधी बाहेर काढलं सचिवांना आणि कर्मचाऱ्यांना. दरवाजे खिडक्या बंद करून घेतल्या, दरवाजे खिडक्या बंद करून घेतल्या. फक्त मंत्री होते, मंत्री मंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि बाकीचे सगळे मंत्री. पाच मिनिटं दरवाजा खिडक्या बंद करून आतमध्ये जे काही झालं असेल तेही मला नंतर कळलं. आतमध्ये जे झालं ते असं कळलं की अजित पवार आणि फडणवीस साहेब यांनी सगळ्या मंत्र्यांना सांगितलं की आता इथं सगळे सचिव आणि सगळे कर्मचारी आतमध्ये येतील, त्यांनी जी आर तयार करून ठेवलेला आहे, ते इथं येतील, जी आर दाखवतील, वाचून दाखवतील, सगळ्यांनी हो म्हणायचं, अधिकाऱ्यांच्या समोर कुणीही वाद घालायचा नाही, कुणीही त्या जी आरला विरोध करायचा नाही, जी आर तयार आहे, सगळ्यांनी हो म्हणायचं, लगेच त्याच्यावर सह्या होतील, लगेच त्याच्या प्रती बाहेर निघतील आणि पहिली प्रत जरांगे पाटलांना पाठवण्यात येईल. सगळ्यांना अप्रत्यक्षपणे दम दिला आणि त्याप्रमाणे घडलं. मंत्रिमंडळामध्ये ते कर्मचारी, सचिव वगैरे सगळे आतमध्ये आले, त्यांनी जी आर वाचून दाखवला, सगळ्यांनी बोट वरती केला, सह्या झाल्या आणि जी आर बाहेर पडला आणि ती एक प्रत जरांगेला रवाना पण झाली.
बंद लिफाफा.
मंत्री. तर त्या पाच मिनिटामध्ये जो काही दम दिला गेला तो दम काही सगळ्या मंत्र्यांना नव्हता, तो दम आपल्या ओबीसी मंत्र्यांना होता.
That is true. Shame, shame.
नुसता शेम म्हणून चालणार नाही. आपण ज्यांना नेता म्हणून निवडून देतो, आमदार खासदार बनवतो, त्यांना आपण मंत्री बनवतो आपल्या ओबीसीच्या जीवावर, ते जर तिथं एखाद्याने दम दिला म्हणून जर आपलं तोंड बंद ठेवत असतील तर ही जास्त शर्मेची गोष्ट आहे, ही जास्त शर्मेची गोष्ट आहे, लक्षात घ्या. आणि जाता जाता एक महत्वाचा मुद्दा मांडतो की इथं बरेच जण राजकीय राजकीय म्हणत होते की आपलं काहीतरी राजकीय असलं पाहिजे. दोन हजार अठरा पासून त्यावेळेसही मराठा आरक्षणाचं जास्त खुडखुड वाजलं होतं.
प्रश्न असा आहे की ते प्रत्येक वेळेस काहीतरी नाटकं करतात, मिळवतात आणि आपल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक मी दहा आयोग सांगितले, दहाच्या दहा आयोगांनी मराठा समाजाला आरक्षण नाकारलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं आहे, सगळ्यांनी नाकारलेलं आहे. मग तरी सुद्धा हे भोकांड पसरतात. नाही आम्हाला पाहिजे. जसं घरामध्ये एक लहान मुलगा असतो, त्यांनी खेळणं मागितलं, आपण त्याला समजून सांगतो की बाबा दुकान बंद झालं, बाजार बंद झाला, आता मिळणार नाही. तो नाही म्हणतो मला पाहिजेच. तर लहान मुलं जसं भोकांड पसरतात तसं हे प्रत्येक वेळेस भोकांड पसरतात. आणि या भोकांड पसरण्याच्या समोर सरकार झुकतं ही जास्त वाईट गोष्ट आहे. सरकार झुकतं हे वाईट गोष्ट आहे.
अरे बाबा, बसता ना खाली, समजत नाही तुम्हाला? अरे खाली बसता तो.
सगळ्यात जास्त वाईट गोष्ट काय आहे, त्या भोकण पसरणाऱ्यांच्या वाईट गोष्ट नाही आहे, त्या भोकांडाच्या पुढे नमणारं जे सरकार आहे ते जास्त वाईट आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की लहान मुलाच्या भोकांड पसरल्यानंतर.